हॅलो एव्हरीवन, सगळ्यात पहिला ब्लॉग मी शूट करतो आहे. आज आहे मकर संक्रांत, तर त्यानिमित्ताने आम्ही सिद्धिविनायकला जाण्याचा प्लॅन केलेला आहे. आता मी वाट बघतोय वाईफची, तर ती येईल तेव्हा आम्ही इकडनं निघू. आणखी सिद्धिविनायकला जाण्यासाठी आम्हाला दादरला जावं लागेल, तर तुम्हाला पण मजा येईल की आम्ही जे जे शूट करणार आहोत ते बघायला. आणि let's see, बघू आता की हा पहिला ब्लॉग आपला कसा होतोय. नक्कीच मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला. चला, आमच्या मॅडम आता रेडी झालेल्या आहेत, पूर्ण पॅक या साईडला. बाबू पण आमची रेडी झालेली आहे. चला ठीक आहे, रेडी आहे बाबू जायला? हां, हे बघा, बाबूसाठी एक स्पेशल सीट आम्ही अरेंज केलेली होती. आता ही पुढे बसणार आहे आणखी आम्ही आजचा जो ब्लॉग आहे तो करणार आहे चालू. बाबू इकडे बसलेली आहे म्हणायची, जस्ट जायला निघणार आहोत.
भाऊ ओवा पुढे ठेव.
रेड लाईट चालू आहे का याची? चलो बाबू, चालू कर गाडी, दाखव. हिला सगळं माहिती आहे गाडी कशी चालू करायची. हे बघा, हे बघा, गाडी केलेली आहे चालू. बाबू आता पकडायचं कुठे, इकडे हात ठेवायचा, ठीक आहे. पहिलं तर आपल्याला पेट्रोल भरायला घेऊन जावं लागेल, तिकडून मग आपण पुढे आपला प्रवास करणार आहोत. तर चला पहिला जाऊया, निघूया इकडनं. ऑल राईट बाबू, जय साईराम. अरे मी ना तिकडे जाता जाता हम्मा बघितली होती बाबू. हम्मा हम्मा, मी तुला हम्मा दाखवतो हा, थांब जरा. ही बघा हम्मा. अरे बापरे, हे अंगावरती. हो, ट्रेन देखो सामने. <laughs> तर मित्रांनो, आपल्याला आता पेट्रोल भरून घ्यायचं आहे, कारण पेट्रोल जे आहे ना ते पूर्णपणे ब्लिंक करतं. तर समोरच मला पेट्रोल पंप दिसतंय हे, तिकडे जाऊन आपण पेट्रोल भरून घेऊया.
तर मित्रांनो, फायनली जे आहे आपण आपल्या डेस्टिनेशनवरती पोहोचलेलो आहोत. ऑलमोस्ट खूप सारी ट्राफिक आहे इकडे. सिद्धिविनायकला येणाऱ्यांची गर्दी जी आहे ती आज मंगळवार पण आहे आणि त्यामध्ये आणि चांगला दिवस आहे मकर संक्रांतीचा. मोस्ट ऑफ the एम्प्लॉईजना कसं सुट्ट्या वगैरे असतात ना, तेच आता पार्किंगसाठी आपल्याला बघावं लागेल, कारण आम्ही जेव्हा पहिला यायचो तेव्हा कुठेतरी पार्क करायचो. एक रस्ता आम्हाला माहीत आहे जे पाठीमागून आपण जाऊ शकतो, ते आहे सिद्धिविनायक टेम्पल. तर आम्ही या मार्गे आपली पहिल्या गाडी पार्क करायला जाणार आहोत.
इधर लगाओ
आतमध्ये लावू शकतो का?
मंदिर जाएंगे ना, लगाओ ना इधर, पैसा नहीं लगता, खाली फूल माला क्या चाहिए ले लो.
काय करायचं? हा,
जाऊन द्या साईड मध्ये, जाऊन द्या साईड में.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत सिद्धिविनायकला. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे गाड्यांचं पार्किंग त्यासाठी गेट केलेलं आहे बंद आणि आम्ही जाणार आहोत पुढे एकदम. इकडे आम्हाला गाडी पार्क करावी लागते. आणखी जे आहे ते इकडनं आता आम्ही निघणार आहोत. इकडेच आता आम्ही चप्पल वगैरे काढतोय, सॉक्स पण काढू ना मी.
हा, मी हिला चप्पल काढते आणि घेते, मग तू खा.
हां, ठीक आहे. हां, चल आता काय घेते तू?
हिला घे.
तिला घेऊ. या या बाबू या.
जाओ फटाफट मैडम, मंदिर तुमको देखने को
अरे बाप.
हाथ पे पानी तो दो. ये कितने का है?
ये जैसा लेंगे, छोटा मांगता बड़ा मांगता.
ये कितने का है?
ये 550 का है, 250, 350, 450, 250 का दो. चलो
अरे नहीं, लाल बोर्ड यही घेते.
ये 350, ये पूरा दुर्गे का माल है.
आता बोल. आता आम्ही कुठे आलो आहोत? गणू बाप्पाकडे. चल नवीन.
चालू चालू करो.
अरे ते मारे पास रुक जरा.
नहीं नहीं, पाय खराब होगा बाबू, रुक, अंदर जाके चालू कर.
आता आम्ही चाललो आहेत सिद्धिविनायकला. आम्ही मस्तपैकी गाडी वगैरे पार्क केली आहे बाबू, आहे की नाही? आता माझ्यासोबत आहे दीपा आणि माझी अर्णी छोटी. चला आता आपण डायरेक्ट मंदिरामध्ये भेटू. चल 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 चल, मम्माकडे चल, मम्माकडे. आणि पायाखाली बघ.
ही कोणती आहे?
पण लाईन कुठून आहे मला पण नाही माहिती आहे. खूप लाईन आहे बघा मित्रांनो, खूप गर्दी आहे. ती आता पाडवून घालणार होतीस तू. हा, तिला कशी मोकळी जागा भेटली ना तर मग तुम्हाला ऐकणार नाही ती, अशातली गोष्ट आहे. काय पाहिजे तुला? ओ रे या गणपती बाप्पा बोल
मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर गणपती घेऊन गावाला
बोल गणपती बाप्पा.
आम्हाला. काय करते?
तुला काय पाहिजे तिकडचं मला सांगत होती ना आता.
कोणती डॉल पाहिजे का?
डॉल पाहिजे?
एल्सावाली डॉल पाहिजे ते.
हा,
एल्सावाली डॉल पाहिजे.
एल्सावाली डॉल पाहिजे. अजून काय पाहिजे? काजू कतरी पाहिजे. ओ my God,
बाबा घे ना तुला काय
अर्णीला आता एल्सावाली डॉल आणि काजू कतरी पाहिजे का? हा बाबू बोलो गणपती बाप्पा. तू बोल ना मोठ्याने.
गणपती बाप्पा.
हा
या हो या, लवकर या
या लवकर या
गावाला
या.
आम्हाला. उंदीर मामा.
Wow, thank you बाबू. तू कुठून घेतलास ते? ओके,
चलो.
फायनली दर्शन झालं. मे बी तुम्हाला काही फुटेज दिसली असेल, नाही दिसली असेल, मला माहिती नाही. आता मला घरी गेल्यावरतीच माहिती पडेल. तब्बल 1 तास गेला ना दीपू?
हो हो.
हा, एका तासानंतर दर्शन भेटलेलं आहे. आता आम्ही जस्ट निघालो आहोत मंदिराच्या बाहेर. आता डायरेक्ट बाहेरच जाऊया ना आपण.
नहीं रे, इसको कुछ लेना है.
अच्छा, पुढून पुढून एक शॉर्ट्स वगैरे घेऊया.
हा,
चल, किती घेते दीपू?
आईकडे एक देत आहे.
ही बघा इकडे ही फिरते, ही बघा किती किती फिरणं, म्हणजे त्याला मोकळी जागा भेटली तर बाबा बघायला नको. आता आम्ही निघू इकडनं थोड्याच वेळात. याच्या पुढचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवतो. तुझं डिसाईड झालंय ना काय खायचं?
चीज पाव.
चीज पावभाजी. बाबू तू काय खाणार? French fries. आणि माझं पण डिसाईड झालंय, मी खातोय मैसूर मसाला डोसा. तो फटाफट ऑर्डर करूया आणि फटाफट जेवून घेऊया.
आम्हाला वाटलं नव्हतं की दर्शन एवढं चांगलं होईल, कारण का आज 14 तारीख मकर संक्रांत होती आणि मंगळवार पण होता, तर खूप गर्दी होती, पण दर्शन एकदम व्यवस्थित झालं.
पण ऑलमोस्ट म्हणायला गेलं तर 1 तास लागला ना आपल्याला, एकपेक्षा जास्त लागला.
एक तासापेक्षा ते पण आम्ही आहे ना एका सिक्युरिटीला आहे ना रिक्वेस्ट करून मध्येच गेलेलो.
आता आम्ही समजा, पण त्याने जाऊ दिलं म्हणून नशीब.
हा, म्हणजे अर्णवी रडत होती म्हणून आम्हाला त्यांना रिक्वेस्ट करावी लागली, पण त्यांनी जायला दिलं. चांगले होते ते. येताना बघत होतो त्यांना प्रसाद देण्यासाठी, पण ते नव्हते. पाडलंच कशाला अर्णवी?
दुसरी आली है पाव भाजी. ये आ गया अपना मैसूर मसाला डोसा. चलो दोस्तों, अभी हम लोग जस्ट खाना खाते हैं और फिर बाद में आपको मिलते हैं. बाय. तर मित्रांनो, आता मस्तपैकी आपला नाश्ता वगैरे झालेला आहे, पोट भरलेलं आहे. आता रेस्टॉरंटच्या जवळच एक मार्केट आहे, तिकडे जरा जाऊन बघायचं आहे की आम्हाला तिकडे काय भेटतंय की नाही आमच्या लायक. तसं बाबूसाठी टॉईज वगैरे घ्यायचे होते, तर त्यासाठी मी गुगलवरती एक सर्च केलेलं आहे, तर त्या ठिकाणी आम्ही जात आहोत. बघूयात जे आम्हाला पाहिजे ते तिकडे भेटतंय की नाही ते. तसे आसपास 2-3 असे शॉप्स आहेत, तर पहिला मी म्हटलं तिकडे जाऊन बघूयात. आपल्याला जे आहे इकडनं राईट घ्यायचं आहे. 70ला 4 आहेत, 6 आहेत.
6.
एक कितीला पडला? 11-12 रुपयाला एक पडला ना? 12 रुपये ना? मग किती लागतील असं? 20 घेऊया,
20 कमी पडले.
म्हणजे 20-20 प्रत्येकी. तर फायनली मंडळी आमचं दर्शन झालेलं आहे. थोडी बहुत शॉपिंग झाली, करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु जे पाहिजे होतं ते भेटलं नाही, म्हणून आम्ही आता निघालो परतीच्या वाटेला. आणि हां, तर आता आम्ही थोड्याच वेळात, म्हणजे अजून अर्धा तास तर लागेल आम्हाला घरी पोचायला. तोपर्यंत माहिती नाही कॅमेऱ्याची बॅटरी वगैरे राहील की नाही. तर आपण डायरेक्ट भेटूया घरी पोचल्यावरती. तर मंडळी आताच फ्री झालो आहे, घरी पोचलो, फ्रेश झालो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये पुढच्या टाईमला. Bye, take care and see you in the next video.